आपण पाहतोय रात्रीच्या आठ वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकात पहिला केजचा मानाचा गणपती, केजचा राजा गुंडगल्ली गणेश मंडळाचं आगमन झालेलं आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात अगदी आठ वाजत आहेत आता आणि पहिला गण मानाचा गणपती केज शहरातील केजचा राजा गुंडगल्ली गणेश मंडळ यांचं आगमन झालेलं आहे. आपण बघतो या मंडळानं यावर्षी काही ढोल पथक खास उज्जैनहून मागवलेल्याचं सांगितलं जात आहे आणि आपण बघतोय त्यांचं खास पथक या ठिकाणी आता ते सादर करणार आहेत. एकूण अतिशय उत्साहात केज शहरात मिरवणुका सुरू झालेल्या आहेत. खरं तर सायंकाळी उशीर झालेला, आज दरवर्षी थोडं लवकर मिरवणुका होतात. रोटरी क्लबचे सर्व सदस्यही या ठिकाणी आपण बघतोय, रोटरी क्लब ऑफ केजचे सदस्यही या ठिकाणी मोठ्या संख्येनं या सर्व मिरवणुकामध्ये सहभागी झालेले आहेत. एकूणच आजची ही मिरवणूक आता सुरुवात झालेली आहे. विशेष म्हणजे केज पोलिसांनी खास टॉवरच्या माध्यमातून आपण बघू शकतोय पोलीस निरीक्षक स्वप्नील उनवणे साहेब आणि त्यांच्या सहकार्याने खास काही टॉवर कानडी चौकात असे टॉवर उभा केलेले आहेत, जेणेकरून सुरक्षा व्यवस्था व्यवस्थित व्हावी या उद्देशाने अशा टॉवरची निर्मिती या ठिकाणी केलेली आहे. गुंडगल्ली गणेश मंडळ या ठिकाणी केजचा राजा म्हणून ज्या गणेश मंडळाची ओळख आहे, सर्वात जुनं गणेश मंडळ एकोणीसशे चाळीस मध्ये या गणेश मंडळाची स्थापना झाल्याचं सांगितलं जात आहे आणि आज या गणेश मंडळाचा मानाचा गणपती केज शहरातून छत्रपती शिवाजी महाराज चौकात या गणेश मंडळाचं आगमन झालेलं आहे. आपण बघू शकतोय या ठिकाणी खास पोलीस जे आहेत त्यांनी खास टावरच्या माध्यमातून या ठिकाणी खास व्यवस्था केलेली आहे. केज शहरामध्ये खरं तर सीसीटीव्ही कॅमेरेही मोठ्या प्रमाणात लावलेले आहेत आणि पोलिसांची अगदी नजर आहे प्रत्येक क्षणावर. शहरात जवळजवळ असंख्य असे सीसीटीव्ही कॅमेरे यावर्षी प्रथमच कार्यान्वित झाल्यामुळं लोकांना, थोडक्यात नागरिकांना यावर्षी सुरक्षा व्यवस्था चांगली मिळणार आहे. एकूणच केज शहरात आनंदी वातावरणामध्ये या ठिकाणी आपण बघू शकतो पुन्हा एकदा टावर उभा केलेले आहेत केज पोलिसांनी ठिकठिकाणी. पहिल्यांदाच घडलेलं असं मला वाटतं केजच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा अशा प्रकारचे टावर काही ठिकाणी, जेणेकरून की मिरवणुकीवर व्यवस्थित पोलिसांचं लक्ष राहील आणि या ठिकाणी व्यवस्थित लोकांना जाण्या येण्याची या ठिकाणी व्यवस्था राहील, अशा या गोष्टीसाठी या ठिकाणी केज पोलिसांची व्यवस्था आहे. आणि एकूणच आपण बघू शकतो या ठिकाणी आता या गणेश मंडळाचं पथक या ठिकाणी काही सादरीकरण करणार आहे. आपण बघू शकतो ते तयार आहेत आता आणि आपण यालाही दाखवणार आहेत. सर्वच गणेश मंडळाचे काही कार्यक्रम आम्ही आपल्याला थोडक्यात दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू. मात्र पहिला मानाचा गणपती गुंडगल्ली गणेश मंडळ अर्थात केजचा राजा म्हणून ज्याची ओळख आहे, एकोणीसशे चाळीसला स्थापन झालेलं सर्वात जुनं हे गणेश मंडळ आहे केज शहराचं. आणि अगदी एक परंपरेनुसार ही त्यांनी आज या ठिकाणी मिरवणूक काढलेली आहे. नागरिक मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेले आहेत, आपण बघू शकतोय. नागरिकांची संख्याही खूप मोठी आहे, कारण एक तर उशीर झाला होता मिरवणुकीला, त्यामुळं नेमके गणेश मंडळ येतील का, येणार आहेत की, कारण यावर्षी पहिल्यांदा डॉल्बी वगैरे साठी परमिशन नव्हती, त्यामुळं काही मंडळांनी नाराजी व्यक्त केली होती. परंतु तरीही पोलिसांनी त्यांच्या नियमांचं त्या ठिकाणी पालन करत ज्या गणेश मंडळांनीही खरं तर का आपण म्हणूया की यासाठी खूप सहकार्य केलेलं आहे. आणि आपण बघू शकतोय आता केज शहरामध्ये अशा प्रकारची जोरदार अशी मिरवणूक निघालेली आहे. नागरिकही मोठ्या संख्येनं दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी आलेले आहेत. महिलाही मोठ्या संख्येनं आपण बघू शकतोय, दरवर्षी महिलांची संख्याही या ठिकाणी मोठी असते. आणि याही वर्षी आपण पाहू शकताय या ठिकाणी उमरी रस्त्याचं हे जंक्शन आहे आणि उमरी रस्त्याच्या कॉर्नरला या ठिकाणी महिला मंडळी मोठ्या संख्येने या ठिकाणी आहेत. एकूणच आपण बघतोय कानडी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये ही मिरवणूक आता पहिला मानाचा गणपती गुंडगल्ली गणेश मंडळ, ज्याला केजचा राजा या नावानेही संबोधलं जातं, या ठिकाणी आपण बघू शकतोय मोठ्या प्रमाणात नागरिकांची संख्या आहे. आणि मागं माझ्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये या प्रकारे गुंडगल्ली गणेश मंडळाचं आगमन आता छत्रपती शिवाजी महाराज चौकात झाले. पहिल्यांदाच थोडा उशीर झाला नाही मिरवणुकीला. मी आपल्याला म्हटल्याप्रमाणे काही मंडळ थोडी वाद्य अर्थात डॉल्बी वगैरे त्यांना परवानगी नव्हती, त्यामुळं त्यांनी काही वेळ घेतला असावा असं म्हटलं जात आहे. परंतु तरी अत्यंत जोश आणि उत्साहामध्ये आता मिरवणुका निघालेल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराज चौकात ही मिरवणूक या ठिकाणी आलेली आहे. पहिला मानाचा गणपती आणि आता त्याच्या पाठोपाठ येणारे सगळे साधारणतः पाच मानाचे गणपती या केज शहरातून निघतात. ते आता थोड्याच वेळात आपण बघू शकतो या ठिकाणी येतील. आणि अशा प्रकारे एकूणच अत्यंत आनंदी वातावरणामध्ये अत्यंत आनंदी वातावरणामध्ये या ठिकाणी केजच्या मिरवणुका निघालेल्या आहेत. मोठ्या संख्येनं महिला आणि नागरिक यांची गर्दी आपल्याला दिसते. पहिल्यांदाच केजच्या इतिहासामध्ये पोलिसांचाही टावर लावून या ठिकाणी आणि सीसीटीव्ही कॅमेरे संपूर्ण शहरात स्थापित झालेले आहेत, त्यामुळं निश्चित या ठिकाणी एक वेगळं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय.
आपण पाहतोय हे गुंडगल्ली गणेश मंडळ केजचा राजा, जे सुरुवात त्यांनी अतिशय सुंदर केलेली आहे. आपण बघू शकता, आम्ही बॉर्डरवरचे प्रत्येक जवान भारतीय म्हणून जगतो आणि लढतो आणि ज्या भारतीयासाठी लढतो ते मात्र वेगवेगळ्या जातीत विखुरलेले आहेत. जरा याद करो कुर्बानी. अतिशय सुंदर मेसेज, संदेश या मंडळानं या ठिकाणी दिलेला आहे. इतकंच नाही तर या मंडळानं नुकत्याच भारत पाकिस्तानच्या युद्धामध्ये जो ब्रह्मोस या क्षेपणास्त्राने अतिशय सुंदर कामगिरी केली होती, या ब्रह्मोस क्षेपणास्त्राचं या ठिकाणी खास प्रदर्शन गुंडगल्ली गणेश मंडळानं या ठिकाणी केल्याचं आपल्याला दिसतंय. वर हा तिरंगा अतिशय स्वाभिमानानं फडकत असलेला आणि त्या पाठोपाठ आपण बघू शकतोय या मंडळानं ब्रह्मोस नावाच्या या खास क्षेपणास्त्राचं या ठिकाणी सादरीकरण या वेळी केलेलं आहे. आणि पारंपरिक वाद्य या मंडळाचे आहेत. आपण पारंपरिक वाद्यात सुद्धा अतिशय आनंदित झालेले आहेत. आणि याच ठिकाणी आपल्याला आपण पाहिलं तर शत्रूच्या दारात उभा राहून मित्राचं कौतुक करणारा कट्टर आणि निष्ठावंत मैत्रीचा थाटच, अर्थात सुंदर संदेश त्यांनी या ठिकाणी दिलेले आहेत. आपण पाहू शकतोय या मंडळाचे काही संदेश आहेत.